शहरातला थंड संध्याकाळी वारा हळूहळू वाहत होता. सूर्य मावळत होता आणि त्याच्या किरणांनी आभाळावर हलकी लाल झाक पसरवली होती. रेल्वे स्टेशनच्या बाकावर बसलेला रुद्र विचारात हरवला होता. हातात एक वही होती. वहीत जुन्या कागदांवर लिहिलेली कविता आणि प्रत्येक पानावर एकच नाव, आर्या. 5 वर्षापूर्वी ह्याच स्टेशनवर पहिल्यांदा ती भेटली होती. त्या दिवशी पावसाने ट्रेन थांबवली होती आणि लोक चहाच्या टपऱ्यांवर गर्दी करत होते. ती रेनकोट न घाललेली, केस ओले झालेले, हातात वही आणि डोळ्यात जग बघण्याची उत्सुकता. रुद्रने तिच्याकडे एक क्षण पाहिले आणि नंतर नजरेला बाजूला केलं. पण त्या एका क्षणात त्याचं जग बदललं होतं. ती त्याच्या शेजारी बसली, म्हणाली, "तू लिहितोस का?" रुद्रने हसत उत्तर दिलं, "कधी कधी, जेव्हा मनात शांतता राहत नाही तेव्हा." आर्याने हलकंसं हसून म्हणाली, "मग तू नक्कीच माझ्यासारखाच आहेस." त्या एका वाक्यात काहीतरी ओळख निर्माण झाली. पुढच्या काही मिनिटांत गप्पा सुरू झाल्या. ट्रेन उशिरा होती, पण दोघांची ओळख पुढे सरकत होती. ती सांगत होती तिच्या फोटोग्राफीच्या आवडीबद्दल, प्रवासाबद्दल आणि जगातल्या छोट्या छोट्या गोष्टींमधून सौंदर्य शोधण्याबद्दल. रुद्र ऐकत होता, पण त्याच्या मनात चाललं होतं, ही मुलगी वेगळी आहे. ती जणू वाऱ्याची बहीण आहे. ट्रेन आली आणि दोघे वेगवेगळ्या डब्यात गेले. पण नियतीने त्यांना पुन्हा भेटवायचं ठरवलं होतं. काही दिवसांनी एका साहित्यिक कार्यक्रमात रुद्र कविता वाचत होता आणि प्रेक्षकात पहिल्या रांगेत बसलेली होती आर्या. कार्यक्रम संपल्यानंतर ती त्याच्याकडे आली आणि म्हणाली, "ही कविता ओळखीची वाटली." दोघं पुन्हा बोलू लागले. त्या दिवशीपासून त्यांच्या भेटी नियमित झाल्या. रुद्रचा जग बदलत गेला. त्याचं लेखन, त्याच्या कविता आता तिच्या उपस्थितीने उजळल्या. आर्या त्याच्या आयुष्यात एक प्रकाशासारखी आली. स्वतंत्र, जिवंत आणि प्रामाणिक. ती त्याला म्हणायची, "रुद्र, तू शब्दांनी माणसाला हलवतोस, पण कधी स्वतःसाठी काही लिहिलंस का?" तो शांत हसत म्हणायचा, "तू आलीस ना, आता प्रत्येक ओळ तुझ्यासाठीच लिहितो." दिवस, महिने गेले. दोघं एकमेकांसाठी जगू लागले. सकाळी चहा तिच्यासोबत, संध्याकाळी फिरायला तिच्या आवडत्या घाटावर. रुद्रला वाटत होतं, ही ती व्यक्ती जी माझं आयुष्य पूर्ण करेल. पण जीवनाच्या कथा कधी फक्त प्रेमावर थांबत नाहीत. एक दिवस आर्याने सांगितलं, "मला एक संधी मिळाली आहे. पॅरिसमध्ये फोटोग्राफी एक्झिबिशन. फक्त 3 महिनेच आहेत, पण माझं स्वप्न आहे हे." रुद्र गप्प राहिला. त्याला तिचं स्वप्न समजत होतं, पण मनात एक भीतीही होती. तो म्हणाला, "तू जाशील, पण माझं आयुष्य इथे थांबेल." आर्या म्हणाली, "रुद्र, काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी थोडं दूर जावं लागतं.
त्या रात्री त्यांनी एकमेकांना मिठीत घेतलं. पाऊस पडत होता आणि त्यांच्या मनात निरोपाचं ओलसरपण. ती दुसऱ्या दिवशी गेली आणि त्याच्यासाठी तो पाऊस आठवणीचं प्रतीक बनला. पहिले काही दिवस दररोज बोलणं, फोटो, व्हॉईस नोट्स सगळं होतं. पण नंतर वेळ कमी झाली. तिकडचं काम, एक्झिबिशन आणि नव्या ओळखी. आर्याने सांगितलं, रुद्र, मला अजून काही महिने इथं राहावं लागेल. रुद्र फक्त हसला आणि म्हणाला, मी वाट पाहीन. वेळ पुढे सरकत गेला. एका दिवशी तिचं पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, मी इथे खूप काही शिकते, पण तुझी आठवण मला दरवेळी खिडकीतून दिसणाऱ्या आभाळात सापडते. तू आहेस माझं आभाळ. पण नंतर पत्र बंद झाली, कॉल्स थांबले आणि मग एके दिवशी एका मित्राकडून बातमी आली, आर्याचं अपघातात निधन झालं. रुद्रला सुरुवातीला विश्वास बसला नाही. त्याने पुन्हा तिच्या मेल्स वाचल्या, तिचे फोटो पाहिले, पण आता ती नव्हती. फक्त आठवण होती आणि तिचं शेवटचं वाक्य, तू माझं आभाळ आहेस. त्या दिवसानंतर रुद्रने लिहिणं थांबवलं नाही. त्याने तिच्या स्मरणार्थ एक पुस्तक लिहिलं, आभाळाची शपथ. प्रत्येक पान तिच्या आठवणींनी ओथंबलेलं. शेवटच्या पानावर लिहिलं, प्रेम कधी संपत नाही, ते फक्त स्वर बदलतं. आजही रुद्र दर संध्याकाळी त्या घाटावर जातो, आभाळाकडे पाहतो आणि हळूच म्हणतो, मी अजून इथेच आहे आणि माझा आभाळ अजून तुझा आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.